गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 30 सुटला या मैदानातला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. ड्रायव्हर वडतोय परंतु थांबायचं काय नाव घेणार, कारण सगळ्या गबाळाला कासर. इकडे आड्या लढत आहेत 6 गाड्यांच्या मध्ये. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली. घ्या माग 31 लावून घ्या. वायरी का बसून बसून हलवताय?
आता बारकं होतं का मोठं होतं? आता कुठलं पळवलं तुम्ही? आता तीच पळवली ना आडेलीला दिला.
गाडी क्रमांक 30 चा निकाल. 30 मध्ये 2 गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी कैलासवासी सुंदर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. घ्या मागा 31 लावून घ्या.